SG1marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
साहेबांना विनंती आहे की त्या मुलीचे आजोबा, त्याचे वडील या दोघांचा शाल हार देऊन सत्कार करावा. छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. आपण सगळे साहेबांना ऐकण्यासाठी आलेले. तत्पूर्वी या कार्यक्रमाचा प्रस्ताविक अवघ्या मोजक्या शब्दात बाळासाहेब कोकाटे करतील.
मध्ये आपल्या गावची लेक, सर्वसामान्य कुटुंबातली, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीची जाण ठेवून जी तिने 4 वर्ष मेहनत घेतली, त्या मेहनतीचं खरंच चीज झाला आणि आपल्या गावातून पहिल्यांदा पोलीस होण्याचा बहुमान तिने मिळवला. त्याबद्दल आपल्या गावाच्या वतीनं तर तिथं आपण प्रत्येक कुटुंबातून तिला शुभेच्छा, सत्कार झालेला आहे. पण तिचा विशेष सत्कार करण्यासाठी आज आपल्या जिल्ह्याचे नेते रमेशरावजी आडसकर साहेब यांनी वेळात वेळ काढून आपल्या गावामध्ये आलेले. तसं या गावचं आणि आडसकर साहेबांच्या कुटुंबाचं हे नातं फार 3 पिढ्यापासून आहे, कारण या गावातील बरेचसे ज्येष्ठ.
आज आपल्या गावामध्ये अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब हे आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते साबिया शेख हिचा सत्कार समारंभ संपन्न होत आहे. तरी गावकऱ्यांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. पाखरे तात्यांनी आता सांगितले की साहेब माजलगावला राहायला गेले होते, असं वाटलं होतं की नाही आता इकडे येत नाहीत, परंतु तात्या साहेब कुठेही गेले तरी मलाही अनुभव आहे त्यांचा, ज्यावेळेस आपण त्यांना हाक मारतो त्यावेळेस नक्कीच मदतीला धावून येतात. तसंच काल साहेब संतोष देशमुख हा माझा मित्र होता, लातूरला आम्ही एका जागेवर माझ्या गल्लीपासून एक थोड्या अंतरावर राहिला होता. येता जाता आम्ही बरोबर बऱ्याच वेळेस यायचं, तर त्यानं बऱ्याच वेळेस माझ्याशी चर्चा केली की तो तुमचा कट्टर कार्यकर्ता होता. कधीही त्यानं असं सांगितलं नाही की नाही आडसकर साहेब म्हणजे आडसकर साहेब. तर त्या कार्यकर्त्याची तुम्ही त्याच्या पत्नीला नोकरी देऊन खूप मोठं असं सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. असेच इथून पुढे साहेबाचं मनोगत ऐकायचं, माझं तर काय तुम्ही दररोजच कुठल्याही भाषणामध्ये ऐकता, आपण साहेबाला वेळ देऊ एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाच्या सत्कारमूर्ती सबीया शेख या गावचे सरपंच गोविंदराव ससाने, माजी सरपंच मुकुंदराव, यांना सरपंच म्हणतो काय, जसे आपले राजसाहेब बाबासाहेब तसे मी यांना सरपंच साहेब काय करतो. मुकुंदराव अविनाशराव ससाने आपले उद्योजक, दादासाहेब कोकाटे उपसरपंच, शंकररावजी ठाकरे आपले सचिव स्वामी विवेकानंद शाळा, मनोजराव गिरी, शेठजी पटेल साहेब व्हाईस चेअरमन, या ठिकाणी उपस्थित असलेले सोमनाथजी ससाने, लक्ष्मणराव जोगदंड, सुनीलजी ससाने, पप्पू पवार, देवराव भंडारे, मावळा ग्रुप त्यांचे आजोबा घेतले ना, सोपानराव, लक्ष्मणराव झाले, गावातील सर्व बंधू भगिनी. आज अतिशय आनंदाची गोष्ट आज आपल्या गावामध्ये होत आहे, कारण एका ऊसतोड कामगाराची मुलगी या ठिकाणी पोलीस म्हणून नोकरी लागलेली आहे. ती नोकरी लागली तिच्या मेहनतीनं, तिच्या मेहनतीचं चीज केलं तुम्ही सगळ्यांनी, कारण गाव एवढं सर्व पार्टीचं असताना सुद्धा सगळ्यांनी एकत्र येऊन तिचा जो सत्कार केला त्याबद्दल निश्चित गावाचं ह्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. पूर्वीच्या काळी राजकारण वेगळं असायचं, मधल्या काळामध्ये राजकारण वेगळं होतं, परंतु आता इथून पुढच्या काळामध्ये राजकारण वेगळं राहतं. कारण राजकारण करायचं कशासाठी हा सुद्धा प्रश्न आता मोठा त्या ठिकाणी आलेला आहे. कारण आता 2020 आला, इकडे इकडे जाऊन नुसतं तर किती आऊट होईल तर कोण रन काढायला कळत नाही. तेव्हा निवडणुकीत कोण कुणीकडे चाललंय, कुणाचं काय होईल हे कळत नाही. तसं आता राजकारणापेक्षा आज गावामध्ये तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा जो सत्कार ठेवला त्याबद्दल आपल्या गावचा निश्चित ह्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. सादिया शेख सुद्धा या ठिकाणी पहिली मुलगी गावातली की जी पोलीस म्हणून लागलेली, निश्चित ती लागल्यानंतर अतिशय गरिबीतून कष्टातून तिनं आज ह्या टप्प्यापर्यंत पोहोचलेली आहे. माझी गावातील सर्व तरुण लोकांना, मुलांना, गावातील सर्व तिच्या वयाच्या मुलींना सुद्धा विनंती आहे की आपण जे बी क्षेत्र आपल्याला मिळेल त्या क्षेत्रामध्ये काम करा. त्या क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर निश्चित यश आपल्याला त्या ठिकाणी मिळतं आणि तसं यश मिळवायचं असेल तर ह्या मुलीकडे आपण त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये कुठलं बी क्षेत्र असो त्या क्षेत्रामध्ये जर कष्ट केलं तर मला वाटतं त्याचा फायदा होतो. स्वतः निर्व्यसनी राहा, व्यसन करू नका आणि आई वडिलांना सांभाळा. असे लहान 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 विषय जर घेतले तर काही कुणाला सांगायची या ठिकाणी गरज नाही. स्वर्गीय बाबुराव आडसकर साहेब यांच्या माध्यमातून त्या तालुक्यामध्ये आम्ही काम करतो. आपण आता फार म्हातारे झालो, तुम्ही अजून व्हायचे. ज्या दिवशी मी जन्मलो त्या दिवशी मतदारसंघ राखीव झालो, फार पळपळ पळतो, म्हणजे इकडून इकडं जावं, ज्यांना कुणाला काही मदत करावी तीच आम्हाला कुणावरून लगेच असं पाहिजे.
चांगला आमदार झाला असतो, तिकडे राहिला असतो. त्यांना मोकळं, त्यांना मोकळं, यांना वाटलं ही पडल्या की येतच नाही कुठं. मी 5लाच उठतो सकाळी. आता शाळेवर पाणी मारून आलो. सकाळी रोज शाळेवर बांधकाम चालू केलंय, स्वतः 2 तास पाणी मारतो रोज सकाळी, 6 ते 8 पाणी मारतो. म्हणजे स्वतःचं काम स्वतःच करायचं. त्याच्यासाठी सांगायला लागलो की आपण सगळे शेतकरी आहोत आणि आपण सगळे जर शेतीमध्ये जरी काम केलं तरी मला वाटतंय आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला कुठलीही गोष्ट कमी पडणार. आज माझं कौतुक केलं, मला माहीतच नाही तरी तुला चेअरमन करायचं होतं कारखान्याचं, करायचं होतं, पण कारखाना काय लय असा खालीवरी खालीवरी, आता थोडा आणायला बघायला होतं थोडं, तर लय लोकांनी ती खाऊन खाऊन गेलेली, सगळं दिल्यानंतर आमच्यापाशी दिलेले. तर तो आम्ही आपण चालू ठेवतो. पुढच्या वर्षी आता शेजारी कारखाना आहे, केसला बी कारखाना झाला आहे. त्यांनी 2 नाही म्हणले तर आम्ही आहेतच, त्यांनी 2 नाही म्हणल्यानंतर आणि हे नाही म्हणतेच तिकडे जावं लागतं, म्हणजे त्या भाग सोडून द्या. परंतु आता तशी अडचण ह्या ठिकाणी येणार नाही, कारण आपल्या गावामध्ये सुद्धा बाजूला कारखाना आहे, केजला कारखाना आहे, आपला कारखाना चालू होणार नाही, ती अडचण येणार नाही. परंतु आपण सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये तेवढ्या पुरतंच राजकारण ठेवा आणि गावामध्ये चांगलं सामाजिक कार्य कसं पुढं जाईल, कोणतं काम करायचंय ते काम सुद्धा आधी ठरवून करायचं. एकदा निवडून आला ना त्याला सपोर्ट करा, निवडून आल्यावर. आणि पुन्हा निवडणूक लढवायचं आहे तर तो मोकळं, जी बी चांगलं काम करीत त्याला देतच नाही तो. दिल्लीचं रोहित नाही दिलं तर सुरुवात फक्त काही धापाच लोक असतात गावात, दरवेळेस ठरविते कुणाला आणायचं आणि कुणाला. मी दादासाहेब म्हणले की जरा चमकवलो, आमचा दादासाहेब होते. मी म्हणलं तू देवा शपथ सोसायटी लढू नको, तुला येऊ देत नाही तू. बिनविरोध काढ म्हणलं, हे आलते माझ्याकडे 5-5 घ्या म्हणून. म्हणून तेवढ्या ही लई हुशार आहेत सगळे एका सारखं डोकं लावा लागलेली ती. त्याला म्हणलं होतं पण ते ऐकत नाही. त्याला 2 वेळेस ती म्हणला माझा डमी फॉर्म भरला, तू भरलाच कशाला? कारण राजकारणामध्ये असं कुठल्याही क्षेत्रामध्ये असं जेवढी आता आम्हाला संधी मिळाली 3 टर्म जिल्हा परिषदमध्ये काम करायची, चहा सुद्धा प्यायला नाही कोणाचा, कोणी म्हणा आमचा चहा प्यायला रमेश अडचण करायचं. आपल्या वडिलाचं नाव आणि आपल्याला जे छोटं मोठं मिळाले त्याच्यातून मस्त चालतंय. काय करायचं आहे एवढी मोठी गाडी, ड्रायव्हर, काय काय करायचं, काय कुठं हाणाहाणी करून नाही करायचं, काय घेऊन जातोय तुम्ही तिकडे निवडणूक लढवायची, गेली की 6 महिने बसायचं, पुन्हा यायचं, थोडंफार इकडे कमवायचे, पुन्हा जायचं निवडणूक. कवा तरी नंबर येईलच ना.
का येणारच नाही. अहो, ज्यांचा नाही त्यांचा चकली ना आला. आम्ही तर ओरिजिनल आहे ना, लोकांचं प्रेम आहे आपलं. आपण खोटं बोलत नाही. मी यांना सुद्धा विचारले, हे माझ्याकडे कट्टर विरोधात असताना सुद्धा मी यांना म्हणलं तुम्हाला मदत करणार नाही, पण तुम्हाला विरोध करणार नाही. माझी ही भूमिका असते. एखाद्या माणसाला मदत नाही झाली तर त्याला विरोध करायचा. त्याच्यामुळे मला 40,000 मतं पडले, 60,000 निवडून आलो. लई गोष्टी होत्या, कटेंगे तो बटेंगे, ओबीसी इकडे गेला, ओपन तिकडे गेला, हे तिकडे आला. तिथं सुद्धा एक उमेदवार होते, त्यांना म्हणलं माझं नाव सांग, मी ज्या पार्टीत गेलो का. तर त्याला वाटलं तिकीट मिळालं की त्याला वाटलं निवडूनच येतो काही. शेवटच्या 2 दिवसात तुम्हाला कळलं नाही काय झालं. शेवटी राजकारणामध्ये सुद्धा काम करताना आपण जर चांगले असलो तर आपलं चांगलं काम. मला जर उद्या पद मिळालं कुठलं तर मी तुमच्या गावाचे 4 कामं केली. मी बी सारखा आणि तुम्ही बी सारखा म्हणून का होतो? त्या गोष्टीमध्ये काम न करता अतिशय चांगलं काम आहे तू केलंस, चांगली ट्रेनिंग घे. अजून 4-2 मुलींना मुलांना कशी तू तिथपर्यंत पोहोचलीस त्या पद्धतीचं त्या ठिकाणी मार्गदर्शन कर. निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सोनीजवळा गाव अतिशय चांगलं गाव आहे. त्या गावामध्ये सुद्धा चांगलं पण तुम्ही सुद्धा नवीन पिढीला पुढं चांगलं पण करा. गावात शाळा जी आहे त्याच्यामुळे शाळा सुद्धा आम्ही सुद्धा शाळा आता मराठी शाळा खूप चांगल्या सुरू झाली. मागचे 2-2.5 महिने त्या ठिकाणी आम्ही तेच काम करायला लागलो. तुम्ही सुद्धा गावातली शाळा चांगल्या प्रकारे चालवा, चांगले मुलं इथल्या इथंच घडवा. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या गावाचं सुद्धा नाव अजून एक वेगळेपणामध्ये आपल्याला पुढं आणता येईल. एवढंच या ठिकाणी करा. जातीय सलोखा टिकून ठेवा. आज परिस्थिती भयानक अवघड झाली महाराष्ट्रात आणि ह्या बीड जिल्ह्यात. आपण सगळ्यांनी मिळून, कारण आपण सगळ्याच्या सुखदुःखामध्ये जातो, सगळ्याच्या लग्नामध्ये जातो, कोणाच्या कार्यक्रमात जातो, त्यावेळेस आपण जात बघत नाही. तसाच जातीय सलोखा त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ठेवावा. कारण तुमच्या गावामध्ये सुद्धा सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी राहतात. एवढंच या ठिकाणी सांगतो. आता मी तुमच्याबरोबर उद्या निवडणूक लढतील का नाही मी आज सांगणार नाही, आज तर नाहीच बोलतो, तर आजच हो म्हणले की पुन्हा मग 2 जण बोलावं लागते साहेब. आणि काय होईल, निवडणुकीत तिसराच विषय चालला आणि चौथीकडेच निवडणूक चालली चालली का नाही? आमचं तर माझ्या गावचा गडी चौथ्या नंबरवर होता, कवा 1 नंबरवर आला आणि कवा सर्टिफिकेट मिळालं कळलं नाही.
आणि अशी परिस्थिती राजकारणामध्ये आता स्थिरता राहिलेली नाही, परंतु आपलं काम करून राजकारण करा, निर्व्यसनी राहा, आईवडिलांना सांभाळा, चांगलं काम तुमच्या हातून घडवा. जसं आज ह्या आपल्या मुलीचा सत्कार झाला, या बिचाराचा कोणी सत्कार केला असता गावातल्या तुम्ही लोकांनी सांगा, तिच्या वडिलाचा आजोबाचा कोणी सत्कार केला असता. तसे आपलं मुलं मुली सुद्धा त्यांना जास्त वेळ मोबाईल बघायला देऊ नका, आपलं थोडा वेळ मोबाईल बघू द्या, त्यांना निर्व्यसनी राहा आणि स्वतः निर्व्यसनी राहिलं की कुटुंब निर्व्यसनी राहतं. त्या पद्धतीनं काम करा, एवढंच या ठिकाणी सांगतो. अतिशय गरीब मुलगी होती म्हणून मी स्वतः येतो म्हणलं, एखादा चांगला जर असता तालेबाज तर त्याला तिकडे ये म्हणलं असतं, परंतु गरिबाचं आपणच कौतुक केलं पाहिजे. आणि तुमचं सगळ्याच गावकऱ्याचं कौतुक की तुम्ही तिचं खरोखर कौतुक त्या ठिकाणी केलं, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो. माझा सुद्धा सत्कार ह्या ठिकाणी केला, त्याबद्दल सर्व संयोजकांचे आभार मानून तू सुद्धा आता एक तब्येत कमी कर, तोंड व्हायला राहिला, तोंड व्हायला तरी एक जॅकेटवाले दिसले तिथं, पहिले ते चुलते होत्या, तुमचे चुलते होते ना तिथे, तसं गावात परंपरा आहे जॅकेटची. सगळं असं चालू ठेवा, हसून खेळून राहा, काही नाही, सगळं अतिशय छान होतं, चांगल्या पद्धतीने होतं, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि मला या कार्यक्रमाला आपण बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.